करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
बदलापुरातील वालिवली डम्पिंग ग्राउंड विरोधात शिवसेनेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. इथे येणाऱ्या कचऱ्याच्या गाड्यांना अडवत नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी हे डम्पिंग ग्राउंड तत्काळ बंद करण्याची मागणी केली आहे. या डम्पिंग ग्राउंडमुळे नवीन Ambernath, साई, वालिवली, वडवली, सुभाषनगर या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न अतिशय गंभीर बनलाय. निवडणुकीत भाजपनं कचऱ्याच्या प्रश्नावरून राजकारण केलं, त्यामुळे आता त्यांनी हा डम्पिंग ग्राउंड बंद करून दाखवावा असं आवाहन देखील शिवसेनेनं केलंय. यावेळी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी शहरातून आलेल्या कचऱ्याच्या गाड्या रोखून धरल्या, तसंच डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची मागणी केली. या आंदोलनाच्या माध्यमातून शिवसेनेनं भाजप हा दुटप्पी भूमिका घेत असल्याचा आरोप केलाय. नगरपालिका निवडणूक काळात केवळ मतं मागण्यासाठी बदलापुरात कचरा प्रश्न पेटवला गेला आणि निवडणुकीनंतर मात्र शांत झाले असा आरोप शिवसेनेचे नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी केलाय. विरोधकांनी निवडणूक काळात जो प्रचार करून मतं मिळवली त्या आश्वासनाप्रमाणे आता डम्पिंग ग्राउंड बंद करावं किंवा या डम्पिंगला इतर ठिकाणी जागा द्यावी अशी मागणी बदलापुरातील शिवसेनेचे नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी केली आहे. तर इतर शहरांचा कचरा बदलापुरात नको म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी राबवलेल्या एकात्मिक घनकचरा प्रकल्पाला भाजपनं विरोध केला होता. त्यामुळे आता त्यांनी डम्पिंगसाठी इतर ठिकाणी जागा द्यावी किंवा एकात्मिक घनकचरा प्रकल्प कायमचा हद्दपार तरी करून दाखवावा असं आव्हान शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि शिवसेनेनं दिलंय. यावर आता भाजपची काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे.
नेहमीच शिवसेना ही विकासाच्या कामाबरोबर badlapur शहरामध्ये राहिलेली आहे. परंतु जे आमचे मित्रपक्ष आहेत भाजपा, त्यांनी डम्पिंग ग्राउंडचाच मला वाटतं मुद्दा घेऊन या badlapur शहरामध्ये फेक नेरेटिव्ह पसरून आमच्या विरोधामध्ये जाऊन ही निवडणूक जिंकलेली आहे. म्हणून आज त्यांना आमचं आव्हान आहे की त्यांनी हा डम्पिंग ग्राउंड बंद करण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्याला दुजोरा आम्ही देतो. मला वाटतं आता आम्ही रस्त्यावर उतरले, त्यांनीसुद्धा आमच्याबरोबर या ठिकाणी यायला पाहिजे आणि जो होणारा इथल्या नागरिकांना त्रास आहे तो बंद केला पाहिजे. आणि आमच्या विरोधात जी भाषणं केली, जे जे या badlapur शहराच्या लोकांना शब्द दिलेत, त्यांनी इथे येऊन आमच्या वालिवली, वडवली सर्व नागरिकांची माफी मागायची, त्यानंतरच हा या ठिकाणी घनकचऱ्याविषयी चर्चा करून प्रश्न सोडवला. शंभर टक्के प्रत्येकाने प्रत्येकाच्या विभागा विभागामध्ये कचरा टाकावा. या ठिकाणचे जे आमदार होते ते लोक मला वाटतं महाराष्ट्र राज्याचं ते सांगतात सर्व ठिकाणी मी जिथे जाईल तिथं विकासाचं काम करू शकतो. तसंच एक डम्पिंगसारखा विषय त्यांनी मला वाटतं तातडीने मुख्यमंत्री साहेबांकडं मीटिंग लावून एक चांगली भरपूर सरकारी जागा या ठिकाणी आहेत ते ती कुळगाव badlapur नगरपरिषदेला मिळून द्यावी.
डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी
डंप होत आहे. badlapur शहराची पूर्ण घाण कचरा जो वालिवली सर्वे क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी म्हणजेच प्रभाग क्रमांक एक वार्ड क्रमांक या या ठिकाणचा मी आता लोकप्रतिनिधी आहे. या ठिकाणी हा कचरा अनेक दिवसापासून डंप केला जातो, आणला जातो. सातत्याने त्याची दुर्गंधी आणि वास सातत्याने आम्हाला सहन करावा लागतो. तरीसुद्धा आमचे ग्रामस्थ आणि आमच्या आजूबाजूचा परिसर सातत्याने याचा पाठपुरावा करून त्याच्यावर फवारणी वगैरे सर्व करून थोडाफार व्यवस्थित चालू होतं. पण गेल्या आताच्या या निवडणुकीत राजकीय लोकांनी अतिशय त्याचा गैरफायदा घेतलेला आहे आणि लोकांना आश्वासन दिलं आहे की वालिवली सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याऐंशीचा डम्पिंग ग्राउंड आम्ही बंद करू. त्यामुळे आमचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. तर आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही आज आंदोलन पुकारलं गेलं आहे की जर का त्या लोकांनी आश्वासन दिलं आहे तर त्यांनी आता आम्हाला मदत करावी, हे डम्पिंग ग्राउंड डम्पिंग ग्राउंड हे बंद करावं. कारण त्यांच्या प्रत्येक भाषणात प्रत्येक बाईटमध्ये विषय आलेला आहे की सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याऐंशीचा जो वालिवलीचा डम्पिंग ग्राउंड आहे हे आम्ही बंद करू. तर त्यांना आज मी विनंती करेन नगराध्यक्ष बदलापूरचे आणि स्थानिक आमदार बदलापूरचे, त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन हे डम्पिंग ग्राउंड नक्की बंद करावं आणि दुसरी पर्यायी जागा कुठेही नगरपालिकेला द्यावी. आमचा त्या ठिकाणी त्यांचा स्वागत असेल. मलमल होते की पोटात इतका त्याचा दुर्गंधीचा वास येतोय, तरी आम्ही बऱ्याच दिवसापासून ते सहन करत होतो. पण काही लोकांनी याच्यातून खूप राजकारण केलेलं आहे की वामन म्हात्र्यांवर एक आरोप केला, आमचे शिवसेना प्रमुख शहर प्रमुख आहेत की यांनी कचऱ्यातून खूप सारा पैसा मलिंदा खाल्ला असे आरोप केलेले आहेत. तर त्यांनी ते आरोप सिद्ध करून आज तो डम्पिंग ग्राउंड त्यांच्या एरियात त्यांनी घेऊन जावं.